Hello Friends, Marathi hrudaysparshi katha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग 30. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा. शिव, काहीतरी खाऊन घे, जेवणाचे ताट समोर ठेवत निखिल म्हणाला. भूक नाही मला, शिव शांत स्वरात म्हणाला. कशी असणार, सगळं पोट रागानेच भरतं. शिवने रागाने त्याच्याकडे बघितलं. असं का बघतोस? अजूनही नशेत तर नाही? आणि मला तुझी बायको तर समजत नाही ना, जसं काल रात्री समजत होतास? निखिल म्हणाला. बकवास बंद कर, मी इतकाही नशेत नव्हतो, सगळं आठवतंय मला. क्या बात आहे, मग तुला हे पण आठवत असेल की तू वहिनीसाठी किती गोड शब्द बोलला होतास. आठवतंय की मी तुला आठवण करून देऊ? शिव त्याच्याकडे रागाने बघत म्हणाला. मैत्री केली याचा अर्थ असा नाही की तू तुझी लायकी विसरशील. तू कोणाशी बोलत आहेस हे लक्षात ठेव. Very nice. तर हे तुलाही लक्षात ठेवलं पाहिजे की कोणत्याही अनोळखी व्यक्तीसमोर तू तुझ्या बायकोची स्तुती करू नये. तू स्वतः करत नाही पण निदान इतरांसमोर तरी वहिनीचा आदर कर. वहिनी नको बोलू तिला माझ्यासमोर, आणि तुझं ज्ञान तुझ्याकडेच ठेव. Actually you are right, मलाही तिला वहिनी म्हणणं आवडत नाही, पण मजबुरी आहे. नाहीतर एवढ्या सुंदर मुलीला वहिनी म्हणावं असं कोणाला वाटेल? काश मला पहिली मिळाली असती. निखिल आपले वाक्य पूर्ण करण्याआधी शिवने त्याची कॉलर पकडली आणि जळत्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहू लागला. हे बघून निखिल हलकेच हसला आणि त्याचा हात काढत म्हणाला, मी तर पूर्ण वाक्य बोललोच नाही आणि तू जसा जळून उठलास आणि विचार कर, कधी हे खरं होईल तेव्हा तू मरूनच जाशील. असं म्हणत निखिल दुसरीकडे तोंड करून उभा राहिला. शिव काहीच बोलला नाही आणि तसाच खाली बसला. निखिल त्याच्याकडे वळला आणि म्हणाला, बंद कर हे शिव, यातून तुला किंवा तिला दुःखाशिवाय काहीही मिळणार नाही. शिव काहीच बोलला नाही तेव्हा तो येऊन त्याच्यासमोर बसला आणि म्हणाला, हे बघ माझा ऐक, तुला तिच्या घरच्यांशी बदला घ्यायचा होता, त्यांची मान झुकवायची होती तर केलं ना, त्यांना सगळ्यांसमोर नतमस्तक, पूर्ण शहरात त्यांची बदनामी झाली. पण तरीही तुला शांतता मिळत नसेल तर सांग, काय करायचं आहे? रस्त्यावर आणायचं आहे त्यांना? त्यांना पूर्णपणे डिस्ट्रॉय करायचं आहे? तर मग प्रत्येक पावलाला मी तुझ्यासोबत आहे. पण या सगळ्यात वहिनीचा काय दोष? तिने आधीच काहीही चूक नसताना खूप त्रास सहन केला आहे. विचार कर, तीसुद्धा या लढाईमुळे तिच्या माणसांपासून दूर राहिली आहे आणि आता तर तिच्यासोबत कोणीही नाही. ती कोणाला आपलं दुःख सांगेल? विचार कर, किती चुकीचा वागलास तू तिच्यासोबत. तरीही ती सर्व काही विसरून पुढे जाते, तर तू का विनाकारण द्वेष पाळून ठेवला आहेस?
राग हा प्रगतीचा शत्रू असतो. एकदा थंड डोक्याने याचा विचार कर. शिवने निखिलकडे पाहिलं आणि म्हणाला, झालं तुझं की अजून काही बाकी आहे? शिव, घरी जायचं आहे मला. शिव उठून शांत स्वरात म्हणाला. शिव, मी काय म्हणतो ते समजून घेण्याचा प्रयत्न तरी कर. समजलं मला, बरोबर बोलतो तू. राग हा प्रगतीचा शत्रू आहे. शिव, चल मला घरी सोड. शिव हसत म्हणाला. निखिलला काही समजले नाही, पण प्रश्न न विचारता त्याच्यासोबत निघून गेला. शिव घरी पोचला तेव्हा शालिनी त्याच्या रूममधून बाहेर पडत होती. शिवला पाहून ती तिथेच थांबली. शिवने तिला बघितल्यावर तो तिच्या जवळ आला आणि तिला मिठीत घेत म्हणाला, कधी आलीस तू? सकाळीच आले आहे. त्याला वेगळं करत शालिनी कोरड्या स्वरात म्हणाली, काय झालं तुला? माझ्यावर रागावली आहेस का? का? तुला का वाटतं मी तुझ्यावर रागावली आहे? तू असं काही केलं आहेस का ज्याने मी तुझ्यावर रागवेन? शालिनीने त्याच्याकडे बघत विचारले. शिवने तिच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिलं, मग निखिलकडे बघत म्हणाला, तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतो किंवा बस, मी आलोच. असं म्हणत शिव आपल्या रूममध्ये गेला. निखिलने शालिनीकडे पाहिलं आणि हसत हसत तिच्याकडे आला. शिव रूममध्ये आला त्याचवेळी गौरी वॉशरूममधून बाहेर आली. दोघांचे डोळे एकमेकांत अडकले आणि दोघांनीही लगेच नजर फिरवली. काही वेळाने शिवने तिच्याकडे पाहिले. गौरी गुपचूप बाहेर जात होती. शिवने पुढे येऊन तिचा रस्ता अडवला. काय झालं? मी येताच तू पळायला का लागलीस? तिच्याकडे तीक्ष्ण नजरेने बघत शिव म्हणाला. गौरी काहीच बोलली नाही, फक्त शांतपणे खाली बघत उभी राहिली. शिव तिच्याकडे बघून विचित्र हसला आणि म्हणाला, बोल मिसेस पाटील, का पळत आहेस मला बघून? एकाच रात्रीत सर्व बोलणे संपला का? की धमाकेदार डायलॉग्स आणि सिझलिंग ॲक्टिंगचा कोटा संपला? ती म्हण तर ऐकली असशील ना, 100 सोनार की और एक लोहार की. खूपच फिट बसली इथे. तुझ्या 100 प्रश्नांवर माझं फक्त एक उत्तर. तुझं भलं यातच आहे. तसंही या घरात तुझं भलं होणार नाही, पण तरीही भलं यातच आहे की तू आपली लायकी ओळखून राहा. खूप आले आणि गेले, पण शिव पाटीलला झुकवणं इम्पॉसिबल आहे. तो जेव्हा पण युद्धात उतरला आहे, शत्रूंना पराजयाचं तोंड बघावं लागलं आहे. लक्षात ठेव ही गोष्ट आणि यापुढे माझ्याशी पंगा नको घेऊस. गौरीने हलकीशी स्माईल केली आणि हाताची घडी घालत म्हणाली, कदाचित तू विसरत आहेस पाटील साहेब की माघार मी नाही तू घेतली होती. मी तर तिथेच उभी होते. का पूर्ण केली नाहीस तुझी इच्छा? का पूर्ण केला नाही तुझा इरादा, ज्यासाठी तू इतक्या उत्साहाने आला होतास? शिवने तिच्याकडे पाहिलं, मग तिच्या केसांना पकडून तिचा चेहरा वर केला आणि जवळ जाऊन तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, आश्चर्य आहे की इतकं बोलायची हिंमत तुझ्यात अजून आहे.
हरल्यानंतरही स्वतःला मजबूत दाखवण्याचे प्रयत्न सुरूच आहेत. कोण म्हणालं मी हरले? काही शब्द बाहेर पडले का माझ्या तोंडातून? मी मागे हटले की तुला दूर ढकलले? माझ्या डोळ्यात पाणी आले? मी कोणती विनंती केली का? नाही ना? मग तू कसं म्हणालास की मी हरले? म्हणायची गरज नाही. हे लाल डोळे सगळं सांगतात की तू किती रडली आहेस. शिव तिच्या अजून जवळ येऊन म्हणाला. डोळे तर तुझेही लाल आहेत, मग याचा अर्थ काय काढू मी? असं म्हणत गौरी हसली. मग त्याच्या डोळ्यात बघत पुढे म्हणाली, प्रेम असू दे किंवा तिरस्कार, ज्याच्यासोबत असतं ती व्यक्ती प्रत्येक क्षणी मनात आणि डोक्यात असते. आणि माझ्यावर तर दोन्ही आहे. मला तोडण्याची इच्छा ठेवतो ना तू, आणि प्रत्येक क्षणी याच प्रयत्नात असतोस, तर लक्षात ठेव, दगडाला तोडणं सोपं आहे, पण पृथ्वीचा संयम तोडणं इम्पॉसिबल आहे. पण तरीही तू कधी यशस्वी झालास तर लक्षात ठेव, ज्या दिवशी मी तुटेन, बाप्पा शपथ, त्या दिवशी माझ्या आधी तू तुटशील. हा शब्द आहे गौरी शिव पाटीलचा. गौरी पूर्ण आत्मविश्वासाने शिवच्या डोळ्यात पाहत म्हणाली, असं असेल तर बघूया. शिवने तिला सोडले आणि होकारार्थी मान हलवत म्हणाला, ग्रेट then, let's see या युद्धात कोण जिंकतं ते तू बघ, कारण माझं ध्येय तुझ्याशी जिंकणे नाही तर तुला जिंकणे आहे आणि मी तुला जिंकणारच हा माझा विश्वास आहे. मग बघूया तुझ्या विश्वासाची हद्द आणि तुझ्या अढळ संकल्पाचा दावा किती आहे. असं म्हणत शिवने तिचा हात पकडला आणि तिला ओढत बाहेर घेऊन आला. शालिनी आणि निखिलची नजर पडली तसे ते दोघेही उभे राहिले. अमृता आणि शिवानी पायऱ्या उतरत होत्या, पण त्यांना पाहून तिथेच थांबल्या. शिव, काय आहे हे सर्व? शालिनी त्याच्याकडे येत म्हणाली. बाकी सर्वजणही तिथे येऊन जमले. शिवने गौरीला तिथे आणून सोडले आणि शालिनीकडे बघत म्हणाला, काही नाही काकी, तुझ्या सुनेचं म्हणणं आहे की ती रिकामी बसून बोर होते, तर काहीतरी काम करायचं आहे. गौरीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मी विचार करत होतो काकी की नोकरांच्या आजचं जेवण आता आवडत नाही तर ही बनवत जाईल, हिला बोरसुद्धा होणार नाही आणि आपल्याला थोडा चेंजही होईल. त्याचं बोलणं ऐकून शालिनी आणि निखिल कधी शिवकडे तर कधी गौरीकडे पाहू लागले. ते काही बोलण्याआधीच शिवने कुकला आवाज दिला आणि क्षणार्धात दोघेही हात जोडून तिथे उभे राहिले. शिव आपल्या कुकजवळ आला आणि म्हणाला, आजपासून तुम्हा दोघांनाही सुट्टी. सरळ पहिल्या तारखेला या आणि आपली सॅलरी घेऊन जा. त्याने आश्चर्याने एकमेकांकडे बघितले. निघा आता. शिवचा आवाज ऐकून ते काहीही न बोलता तिथून निघून गेले. हे सर्व काय आहे शिव? शालिनी म्हणाली. खूप भूक लागली आहे, सकाळपासून नीट काही खाल्ले नाही. लवकर काहीतरी बनवून दे मिसेस पाटील. शिव गौरीकडे बघत म्हणाला. शिव, तिला लागलं आहे, पायाला जखम आहे आणि स्वयंपाक हाताने बनवायचा आहे. तुम्ही काळजी करू नका काकी, एवढ्याशा जखमेने तुझ्या सुनेला काही फरक पडत नाही काय, बरोबर ना? गौरीकडे बघून तो विक्षिप्तपणे हसत म्हणाला. गौरीने त्याच्याकडे पाहिलं, मग हसली. अरे, अजून इथेच उभी आहेस? लवकर कर, मला खूप भूक सहन होत नाही. अरे हो, विचार करत असशील काय बनवायचं. अमृता, मिसेस पाटीलला मेनू सांग. सोफ्यावर बसून टेबलवर पाय ठेवत म्हणाला. अमृताने आधी शिवकडे नंतर गौरीकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर हास्य फुलले होते. ये, तुला तुझी योग्य जागा दाखवते, अमृता गौरीजवळ येऊन म्हणाली. शालिनीने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण गौरीने इशारा करून नकार दिला. मग शिवकडे बघून ती अमृताच्या मागे गेली. शालिनी तिच्या मागोमाग जात होती तेव्हा शिव हाक मारत म्हणाला, बस काकी, ती करेल. पण बस काकी, शिव पुन्हा बोलला तेव्हा गौरीने शालिनीकडे पाहिलं आणि डोळ्यांनी खाली बसण्याचा इशारा केला. शालिनी खाली बसली, पण तिच्या चेहऱ्यावर काळजी दिसत होती. निखिलला काहीच समजत नव्हते आणि शिवचा रागही येत होता. अमृता किचनच्या दरवाजाजवळ आली आणि गौरीला मेनू सांगत तिला आत जाण्याचा इशारा करत म्हणाली, वहिनी, आता समजलं काय आहेस तू? लवकर खायला बनव, खूप भूक लागली आहे. आली मोठी वहिनी बनायला, अमृता उपहासाने म्हणाली आणि तिच्याकडे उपहासात्मक नजर टाकली. पण गौरी फक्त हलकेच हसली आणि आत गेली. तिने चारही बाजूंनी नजर फिरवली. भलं मोठं किचन खूपच सुंदर मांडून ठेवलं होतं, पण आता गौरीच्या चेहऱ्याचा रंग बदलला होता. हे चॅलेंज ती कसं पूर्ण करेल? तिला तर काही बनवताच येत नव्हतं आणि तसं बघितलं तर कायद्याने तिने पहिल्यांदा काहीतरी बनवायला किचनमध्ये पाऊल टाकलं होतं. तिने आपल्या कपाळाला हात लावला आणि विचार करू लागली की काय करावं, कसं शिवचं चॅलेंज पेलायचे. तिने फ्रीज उघडला. त्यात ठेवलेल्या काही भाज्या तिला ओळखताही येत नव्हत्या, मग बनवायच्या तर लांबची गोष्ट. कॅबिनेट उघडले, तिथेही तिला काही समजले नाही. फोनही तर नव्हता तिच्याकडे, ज्याद्वारे ती काही मदत घेऊ शकली असती. इकडे शालिनीच्या चेहऱ्यावरही चिंता उमटली होती. निखिलने पाहताच तो तिच्या जवळ गेला आणि हळूच विचारले, काय झालं काकी? तिला स्वयंपाक बनवता येत नाही, कशी बनवेल? शालिनीचे म्हणणे ऐकून निखिल विचार करू लागला आणि मग म्हणाला, काळजी करू नको, मी काहीतरी करतो. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे? शिवने त्या दोघांकडे बघून विचारले. दोघांनीही हसून नकारार्थी मान हलवली. त्याचवेळी गौरी तिथे आली. शिवने तिच्याकडे बघून भुवया उंचावल्या. चहा. स्वयंपाकाला वेळ लागेल, तोपर्यंत चहा नाश्त्यासोबत काम चालव. खूप भूक लागली आहे ना? खाली ठेव, शिव म्हणाला तसं गौरीने त्याच्याकडे एकटक पाहत टेबलकडे इशारा केला. शिवने पाहिले की त्याचे पाय टेबलवर होते, जे ती त्याला खाली करण्यास सांगत होती. शिवने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि तसाच बसून राहिला. गौरीने त्याला पाहिलं आणि टेबलाला किक मारली, त्यामुळे ते जागेवरून थोडं सरकलं.
आणि शिवचे पाय टेबलवरून खाली सरकले आणि सोबतच गौरीच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला. या सर्वात पायाला झालेली जखम तिच्या लक्षातही आली नाही आणि टेबल सरकताच तिला वेदना जाणवू लागल्या. निखिल आणि शालिनीसोबत शिवनेही तिच्याकडे आश्चर्याने पाहिलं. गौरीने स्वतःच्या दुखण्यावर कंट्रोल केला आणि तिथून पळून गेली. निखिल आणि शालिनीने गौरीला जाताना पाहिले आणि मग शिवकडे पाहिले, जो अजूनही गोंधळलेल्या अवस्थेत गौरीकडे बघत होता आणि मग एकमेकांकडे पाहून हसले. शिवचं लक्ष त्यांच्याकडे गेलं. त्यांच्या हसण्याचं कारण समजता शिवही तोंड फिरवून हलकेच हसला. जेव्हा निखिलने ते पाहिलं तेव्हा त्याने शालिनीला ते पाहण्यासाठी इशारा करत म्हणाला, हवामानाचा मूड बदलू लागला आहे असं दिसतंय. त्याचं बोलणं ऐकून शिव त्याच्याकडे पाहू लागला. मी जरा एक फोन करून आलोच, असं म्हणत तो उठला आणि बाहेर गेला. शालिनीने चहा घेतला आणि तिच्या रूममध्ये गेली. शिवने चहाचा कप उचलला आणि प्यायला सुरुवात केली. पहिली चुस्की घेतल्यानंतर त्याचं तोंड वाकडं झालं. चहा कमी आणि साखरेचा पाक जास्त वाटत होता. हट्टी, असं म्हणत शिवने कप परत टेबलवर ठेवला. पण नंतर त्याला गौरीची हरकत आठवली आणि मग त्याच्या होटावर हसू आले. इकडे किचनमध्ये गौरी पाय धरून बसली होती आणि चिडचिड करत होती. सोबतच रात्री जेवणाच्या वेळी काय सर्व करावे या विचाराने ती वेडी झाली होती. एकही नोकर तिची मदत करत नव्हता, कारण शिवने मनाई केली होती. तिला खूप राग येत होता. तेवढ्यात बाहेरच्या खिडकीवर ठोठावण्याचा आवाज आला. गौरीने नजर वर करून इकडे तिकडे पाहिलं. निखिल खिडकीपाशी उभा असलेला पाहून ती उठून त्याच्याजवळ आली आणि खिडकी उघडून म्हणाली, तू इथे? निखिलने एक फोन तिच्या दिशेने पुढे केला आणि म्हणाला, हा तू ठेव, गरज आहे तुला. पण गौरीने त्याच्याकडे गोंधळून पाहिलं. तू जे चॅलेंज घेतलं आहेस त्यासाठी तुला मदत होईल आणि आतासाठी मी जेवणाची ऑर्डर दिली आहे, थोड्याच वेळात येईल, त्यामुळे आजचं काम होईल. यापुढे जेव्हा तुला गरज असेल तेव्हा या फोनवरून मला कॉल कर. निखिल, गौरीने आश्चर्याने पाहिले. हरू देणार नाही तुला, कारण तुझ्या विजयात माझ्या मित्राचा विजय आहे. आज मला एक छोटीशी झलकही दिसली. हो, ही वेगळी गोष्ट आहे की त्याला स्वतःलाच कळत नाही, निखिल हलकेच हसत म्हणाला. गौरीही हलकीशी हसली. मी माझ्याकडून खूप वेळा प्रयत्न केला की त्याच्या मनातून हा द्वेष काढून टाकेन, पण तो ऐकतच नाही. तसा तर जीव देईल, पण जेव्हा कधी त्याला कोणती गोष्ट समजावायला जातो तेव्हा तो मला माझी लायकी दाखवतो. एक दिवस तर राहणार नाही माझ्याशिवाय, पण बोलून दाखवणार नाही. कदाचित कुठेतरी मी कमजोर पडतो. तसं काही नाही आहे, फक्त पाटील साहेबांसारख्या हट्टी घोड्यावर ताबा ठेवणं तुझ्यासारख्या सरळ गायीच्या हातात नाही. त्याच्यासाठी तर.
चाबूक चालवणारी वाघीण पाहिजे. गौरीची पुढची लाईन निखिलने पूर्ण केली. गौरी त्याच्याकडे बघून हसत म्हणाली, नाही, बायको. निखिल तिचं बोलणं ऐकून हसला. हे सुद्धा खरं आहे आणि दिसतंय तसं. पूर्णपणे भ्रमनिरास करून ठेवलंय तू त्याला. बिचाऱ्याची झोप उडाली आहे. खूपच त्रास देतेस तू त्याला. सिरियसली, जमलं तर थोडी दया कर त्याच्यावर. बाकी तुझ्या या मोहिमेत मी तुझ्यासोबत आहे. निखिल हे बोलताच दोघांनीही एकमेकांना हायफाय केले आणि हसले. ठीक आहे, मी आता निघतो. थोड्या वेळाने इथेच भेटेन आणि माझा नंबर फोनमध्ये सेव्ह आहे. जर गरज वाटली तर फोन कर. गौरीने हसत होकारार्थी मान हलवली. निखिल तिथून निघून गेला. गौरी तिथेच बसून वाट पाहू लागली. काही वेळाने खिडकीवर ठोठावण्याचा आवाज आला. गौरीने येऊन खिडकी उघडली. निखिलने पार्सल आत पास केले आणि म्हणाला, हे लवकर बाहेर घेऊन ये. गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि स्माईल करत thanks म्हणाली. त्याची गरज नाही, जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा आवाज दे, निखिल म्हणाला. एक सांगू? ऑर्डर कर. तू अंजलीला सगळं सांगून टाक. गौरीचं ऐकल्यावर निखिलच्या चेहऱ्यावर हसू ओसरत राहिले. गौरी त्याच्याकडे बघून म्हणाली, तिला खूप चांगलं ओळखते. ती माझ्यासारखी अजिबात नाही. ती बाहेरून कितीही कणखर दिसू दे, पण आतून माझ्यासारखी स्ट्रॉंग नाही आहे. ती मनाने खूप कमजोर आहे, म्हणून सांगते. माहीत आहे वहिनी, आणि म्हणूनच मला भीती वाटते. मग काढून टाक ही भीती. किती दिवस मनात लपवून जगत राहणार? सत्य एकदाच मारेल आणि खोटं प्रत्येक क्षणी मारत राहील. वहिनी, मला तिला गमवायचं नाहीये. मग तर अजिबात उशीर करू नकोस. जर तिला तुझ्याकडून सत्य कळले तर कदाचित ती तुझ्यावर रागावेल, तुझ्याशी बोलणे बंद करेल, पण काही वेळाने माफही करेल. पण तिला हीच गोष्ट दुसऱ्या कोणाकडून तरी कळली तर ती तुझ्या प्रेमाला धोका समजेल आणि कदाचित तुला कधीच माफ करणार नाही. तू हिंमत करून सांग तिला, तू जे काही केलंस ते मैत्रीसाठी केलं आणि या सगळ्यात चुकीचं माझ्यासोबत झालं, पण मी तुला माफ केलं तर ती सुद्धा करेल. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.